दोघांनाही कुस्ती कशी दिली आणि कशी दिली जाणार नाही याची समज दिलेली आहे.
ज्ञानेश्वर गोतडे आपण आखाड्यात यायचं.
आणि हो बापू, शेवटच्या कुस्तीसाठी माऊली मांगडे वाजतात यांच्याकडून जेवढं पाकिट आलतं तेवढं बक्षीस, टाळ्या करा.
अभिनंदन आहे.
मोकळं पाकिट घेऊन चालेल माऊली असं तुमच्याकडे ठेवा बक्षीस. आणि शेवटची कुस्ती झाली. शेवटच्या कुस्तीसाठी किती आहे सांगा ते आता. हो, अरे बाप रे बाप, शंकर भाऊ खाली बसून घ्या की. हो, काही घडू शकत.
अरे बापरे,
अरे आकडी करा की टाळ्या. अरे बाप रे बाप, ओ रवी चव्हाण केले तुकानी महाले माका. हो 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 हो, गिस्सा मारायला गेला नाही तुझ्या अंगावर आता आला बाळा. टाळ्या वाजवा जरा पंचांसाठी आणि पैलवानांसाठी. दोन्ही चांगल्या आहेत. ही महाराष्ट्राची दौलत आहे आपल्या.
अतिशय दोन्ही चांगले पहलवान आहे. या कुस्तीचं कुणाला सांगता येत नाही, अशी कुस्ती होते दरवेळेस.
समीर थांबा.